श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 23 एप्रिलला आहे चैत्र पौर्णिमा आणि चैत्र पौर्णिमेच्या निमित्तानेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे पौर्णिमेचे व्रत जे आहे तर ते कसे केले जाते, हे व्रत कोणी करावे, का करावे, या व्रताची फलप्राप्ती काय असणार आहे, या दिवशी उपवास कसा करावा, उपवासाला काय खावे, तसेच या दिवसाची पूजा कशी करावी, नैवेद्य काय असावा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तसेच या दिवशी कोणते पदार्थ चुकूनही खाऊ नयेत हे सुद्धा मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पौर्णिमा तिथी जी आहे तर ती आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाची अशी तिथी मानली जाते आणि या दिवशी चंद्र जो आहे तर तो आपल्या कलांनी पूर्ण असतो. पृथ्वीवरती चंद्राचा प्रकाश या दिवशी जास्त असतो. हा दिवस जो आहे तर तो माता लक्ष्मी, श्रीहरी विष्णू आणि भगवान शिव यांच्या पूजेसाठी खास मानला जातो. तसेच या दिवशी चंद्रदर्शन करण्याला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्या कुंडलीमध्ये चंद्रमाची स्थिती जर व्यवस्थित नसेल तर अशा व्यक्तींना खूप अडचणींना सामोरे जावे लागते. मग या अडचणी आर्थिक असू शकतात, शारीरिक असू शकतात, मानसिक असू शकतात. कामामध्ये यश मिळत नाही, स्मरणशक्ती कमजोर होते. तर अशा समस्या ज्या लोकांच्या आयुष्यामध्ये सुरू आहेत तर अशा लोकांनी पौर्णिमेचे व्रत जे आहे तर ते नक्की करावे. आता हे पौर्णिमेचे व्रत जे आहे तर ते 3 राशीचे जे लोक आहेत तर त्यांनी तर ते अवश्य करावे. आणि या 3 राशी आहेत कर्क, वृश्चिक आणि मीन राशी. तर हे व्रत आपण कशा प्रकारे करायचे आहे याची संपूर्ण माहिती पाहण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. सर्वात अगोदर पाहूया की हे जे व्रत आहे तर ते का करावे. तर आपला चंद्रमा जर मजबूत असेल तर अशी व्यक्ती जीवनामध्ये नक्की यशस्वी होत असते आणि आपला चंद्रमा हा मजबूत करण्यासाठीच हे व्रत करावे. तसेच सौभाग्य प्राप्तीसाठी, सुखसमृद्धीसाठी, माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी, शिवांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी, विष्णूंचे आशीर्वाद मिळवण्यासाठी सुद्धा हे व्रत प्रामुख्याने केले जाते. आता हे व्रत जे आहे तर ते आपण कधी सुरू करावे? तर हे व्रत वैशाख पौर्णिमा असेल, माघ पौर्णिमा, कार्तिक पौर्णिमा या पौर्णिमेपासून सुरू केले जाते. परंतु चैत्र पौर्णिमा जी आहे तर ती सिद्धीची पौर्णिमा मानली जाते आणि म्हणून चैत्र पौर्णिमेपासून हे व्रत सुरू करण्याला विशेष असे महत्त्व आहे. तुम्हाला जर पौर्णिमेचे व्रत सुरू करायचे असेल तर तुम्ही चैत्र पौर्णिमेपासून ते सुरू करू शकता. आता हे जे व्रत आहे तर ते कोणत्या व्यक्ती करू शकतात? तर स्त्री, पुरुष, कुमारिका आणि विद्यार्थीसुद्धा स्मरणशक्ती वाढावी म्हणून हे व्रत करू शकतात. आई वडिलांसोबत आपले नाते घट्ट व्हावे म्हणून मुले मुली हे व्रत करू शकतात.
कोणत्याही वयातील व्यक्ती पौर्णिमेचे व्रत जे आहे तर ते नक्कीच करू शकतात. आता हे जे व्रत आहे तर ते किती दिवस करावे, किती पौर्णिमा करावे, तर असे म्हटले जाते की पौर्णिमेचे व्रत हे 32 पौर्णिमा करावे आणि 33व्या पौर्णिमेला उद्यापन करावे. परंतु 32 पौर्णिमा करणे तुम्हाला शक्य नसेल, कारण 32 पौर्णिमा म्हणजे जवळपास 3 वर्षाचा कालावधी आहे आणि अधेमध्ये आपल्याला काही अडचणी असतात, त्यामुळे सहजपणे 3 वर्ष या व्रतासाठी लागू शकतात. तर तुम्ही 5, 7, 11 पौर्णिमा हे व्रत करू शकता. म्हणजे तुम्ही 11 पौर्णिमा जर करणार असाल तर 11 पौर्णिमा हे व्रत करावे, 12व्या पौर्णिमेला उद्यापन करावे. अशा प्रकारे एका वर्षभरामध्ये तुम्ही पौर्णिमेचे व्रत पूर्ण करू शकतात. आणि तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही 32 पौर्णिमा करा. याचे जे फळ मिळणार आहे तर ते कित्येक पटीने आपल्याला शुभ असे फळ प्राप्त होणार आहे. आता या दिवशी कोणत्या देवांची आराधना करावी मग, म्हणजे तुम्ही जर व्रत करत असाल तर मग कोणत्या देवाची पूजा करावी, तर तुम्ही चंद्रदेवांची विशेष पूजा करावी. तसेच माता लक्ष्मीची पूजा करू शकता, शिवांची पूजा करू शकता, विष्णूंची सुद्धा पूजा करू शकता. म्हणजे तुम्ही सत्यनारायणांची जरी पूजा केली तरी सुद्धा चालेल. प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही तुमच्या घरी सत्यनारायण सुद्धा करू शकता. स्कंद पुराणानुसार माणसाचे मन जे आहे तर ते विचलित करणारा हा चंद्र असतो आणि चंद्रमा सुधारण्यासाठीच हे जे व्रत आहे तर ते केले जाते. आता हे व्रत करताना तुम्हाला एक वेळेला फलाहार करायचा आहे, म्हणजे दिवसभर तुम्हाला फक्त फळे खायची आहेत, तुम्ही दूध सुद्धा घेऊ शकता. दूध जे आहे तर ते आवर्जून या व्रतामध्ये असावे आणि रात्री आपल्याला उपवास सोडल्यानंतर एक वेळेला भोजन करायचे आहे आणि भोजनामध्ये सुद्धा गोड असा पदार्थ असावा आणि हा पदार्थ दुधाचा असावा. तर हा या व्रताचा नियम आहे. आता पूजा कशी करावी, तर ज्या पौर्णिमेला तुम्ही या व्रताला सुरुवात करणार आहात त्या पौर्णिमेला तुमची देवपूजा वगैरे झाल्यानंतर तुम्हाला ज्या देवतेची पूजा करायची आहे, म्हणजे खरं तर हे जे व्रत आहे तर या व्रताला चंद्रदेवांची पूजा केली जाते, परंतु यासोबत तुम्हाला विष्णूंची, लक्ष्मीची, शिवांची जर पूजा करायची असेल तर त्यांची जी तुमच्याकडे प्रतिमा आहे, मूर्ती असेल, शिवलिंग असेल, फोटो असेल तर तो तुम्हाला बाजूला ठेवायचा आहे आणि अगोदर देवपूजा करून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला सेपरेट पाटावरती एक वस्त्र अंतरायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला सेपरेट पूजा मांडायची आहे. सर्वप्रथम तुम्हाला संकल्प करायचा आहे. उजव्या हातामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी, हळदी कुंकू, अक्षता, फूल घ्यायचं आहे. तुमचं नाव, तुमचं जे गोत्र आहे तर ते म्हणायचं आहे. गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र. तुम्ही ज्या दिवशी या व्रताला सुरुवात करत आहात तर त्या व्रताचा जो दिवस आहे, तिथी आहे, वार आहे, दिनांक आहे तर ते सर्व तुम्हाला म्हणायचं आहे. आणि यानंतर तुम्ही हे व्रत का करत आहात, माझ्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धी यावी म्हणून मी हे व्रत करणार आहे आणि हे व्रत निर्विघ्नपणे पार पडू द्या, तर अशी प्रार्थना करून तुम्हाला तो संकल्प जो आहे तर तो सोडायचा आहे. म्हणजे हातातलं पाणी तुम्हाला खाली तामणामध्ये सोडायचं आहे आणि हे पाणी पुन्हा तुम्ही तुमची पूजा झाल्यावर झाडांना घालू शकता. तर अशा प्रकारे संकल्प करा आणि यानंतर तुम्हाला तुम्ही शिवलिंगाची पूजा करणार असाल तर शिवलिंगाची विधिवत पूजा करा, अभिषेक करा, भस्म अर्पण करा, पांढरी फुले अर्पण करा. नैवेद्य म्हणून तुम्ही दुधाचा पदार्थ अर्पण करा. विष्णूंची पूजा करणार असाल तरी तुम्ही विष्णूंना गंध, फुले, अक्षता अर्पण करू शकता. लक्ष्मी मातेची पूजा करणार असाल तर लक्ष्मी मातेला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करा. खिरीचा नैवेद्य दाखवा. आवर्जून गुलाबाची किंवा कमळाची फुले मिळाली तर ती अर्पण करा. अशा प्रकारे त्यांची पूजा करून आपल्याला घ्यायची आहे आणि त्यांच्या आवडीच्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. आवर्जून आपल्याला नैवेद्य म्हणून खीर अर्पण करायची आहे. आणि तुम्हाला काय करायचं आहे तर संध्याकाळी जेव्हा चंद्रदर्शन होईल म्हणजे जेव्हा चंद्रोदय होतो तर त्यानंतर चंद्रदेवांना सुद्धा आपल्याला अर्घ्य जे आहे तर ते द्यायचं आहे. तुम्ही जर व्रत करणार असाल तर सूर्यास्तापूर्वी म्हणजे दिवस मावळण्याच्या अगोदर तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर तुम्हाला चंद्रदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला चांदीच्या भांड्यामध्ये म्हणजे तुमच्याकडे जर चांदीचं भांडं असेल तर चांदीच्या भांड्यामध्ये दूध, अक्षता, लाल फूल घ्या. गुलाबाचे फूल जर मिळाले तर आवर्जून ते घ्या. तुम्हाला जर चांदीचे भांडे घेणे शक्य झाले नाही तर तुम्ही पितळेचे भांडे घेऊ शकता. आणि तुम्हाला काय करायचं आहे तर हे जे अर्घ्य आहे तर ते चंद्रदेवांना अर्पण करायचं आहे. यानंतर हे अर्घ्य जे आहे तर ते आपल्या पायावरती पडणार नाही याची काळजी घ्या. त्यासाठी तुम्ही खाली एखादी परात वगैरे ठेवू शकता, म्हणजे हे अर्घ्य दिलेलं जे दूध आहे त्या परातीमध्ये पडेल आणि त्यानंतर ते तुम्ही झाडाला घालू शकता, जेणेकरून कोणाचा यावरती पायही पडणार नाही, कोणाकडून ते ओलांडले जाणार नाही. आणि यानंतर आपल्याला चंद्रदेवांना हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं आहे, धूपदीपाने ओवाळायचं आहे आणि आवर्जून आपल्याला दुधाच्या खिरीचा नैवेद्य सुद्धा दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे चंद्रदेवांची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. दिवसभर तुम्हाला फळे खाऊन हा जो उपवास आहे तर तो करायचा आहे. आता या व्रताचे जे काही नियम आहेत तर ते काय आहेत, तर हा उपवास जो आहे तर तो चंद्रदर्शन झाल्यानंतर आणि आपल्याला चंद्राची पूजा करूनच हा उपवास सोडायचा आहे. कधी जर आभाळ आलेला असेल म्हणजे आभाळ आलं त्यामुळे चंद्र दिसत नाही तर चंद्रोदयाचा जो वेळ आहे तर तो तुम्हाला कॅलेंडरमध्ये पाहायचा आहे आणि त्यावेळेला तुम्हाला चंद्राची पूजा करायची आहे. तसेच या दिवशी तुम्हाला मिठाचे सेवन जे आहे तर ते करायचे नाही, फक्त फलाहार करायचा आहे आणि रात्री एक वेळेला भोजन करायचं आहे. या दिवशी तुम्ही ओम नमः शिवाय किंवा ओम सोमाय नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा लक्ष्मी मातेच्या मंत्राचा जप करू शकता. मांसाहार करणे पूर्णपणे आपल्याला वर्ज्य करायचे आहे, मांसाहाराला स्पर्शही आपल्याला करायचा नाही. तसेच तुम्ही पौर्णिमा व्रताची जी कथा आहे तर ती या दिवशी वाचायची आहे किंवा ऐकायची आहे. तर अशा प्रकारे हे जे व्रत आहे तर ते करायचे आहे. तुम्ही जेवढ्या पौर्णिमा संकल्प करताना म्हटलेला आहात तर तेवढ्या पौर्णिमा तुम्हाला हे व्रत करायचं आहे. आता हे जे व्रत आहे तर त्याचे उद्यापन जे आहे तर ते सुद्धा करायचे आहे. तर बघा काय करायचं आहे, हे उद्यापन करताना त्या दिवशी तुम्ही नेहमीप्रमाणे पूजा करायची आहे आणि या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर घरामध्ये हवन करायचं आहे. त्यामध्ये तुम्ही तूप असेल, तीळ, तांदूळ किंवा जो काही नैवेद्य तुम्ही बनवता तर तो जो आहे तर तो अर्पण करायचा आहे. किंवा तुम्ही या दिवशी एका ब्राह्मणाला किंवा 11 ब्राह्मणाला त्याच्या पत्नीसह घरी बोलावून अन्नदान करू शकता, वस्त्रदान करू शकता, दक्षिणा द्यायची आहे, धान्य द्यायचं आहे. पांढऱ्या वस्तू जर तुम्ही दान केल्या तर चंद्रमा जो आहे तर तो मजबूत होतो आणि ब्राह्मणांच्या पाया पडून आपल्याला आशीर्वाद घ्यायचा आहे. आणि घरातील सर्वांनी यानंतर प्रसाद म्हणून खीर जी आहे तर ती खायची आहे आणि यानंतर तुमचं जे व्रताचा उपवास आहे तर तो सोडायचा आहे. उपवास सोडताना सुद्धा आपल्याला एक गोड पदार्थ जो दुधापासून बनला असेल तर तो खायचा आहे. तसेच आपल्याला सात्विक अन्न ग्रहण करायचं आहे. कांदा, लसूण, मांसाहार या गोष्टी वर्ज्य करायच्या आहेत. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला प्रत्येक पौर्णिमेला एक कणकेचा दिवा लावायचा आहे. परंतु तो कशा प्रकारे लावायचा आहे तर पहिल्या पौर्णिमेला एक कणकेचा दिवा लावायचा. मग हा दिवा तुम्ही चंद्रदर्शन झाल्यानंतर बाहेर लावू शकता किंवा सकाळीच तुम्ही तुमची जेव्हा देवपूजा करणार आहात त्यावेळेला देवघरात लावला तरी चालेल. आणि पुढच्या पौर्णिमेला तुम्हाला एक दिवा वाढवायचा आहे. म्हणजे पहिल्या पौर्णिमेला एक दिवा, दुसऱ्या पौर्णिमेला 2, दहावी जेव्हा पौर्णिमा असेल तेव्हा 10 दिवे आणि शेवटची जेव्हा तुमची 32वी पौर्णिमा असेल तर तेव्हा 32 दिवे. तर असे दिवेसुद्धा आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत.
हे व्रत करताना तुम्हाला जर एखाद्या पौर्णिमेला अडचण आली, सुतक पडले तर मग काय करायचे, त्या दिवशी तुम्हाला फक्त उपवास करायचा आहे आणि तुम्ही ज्या पौर्णिमा करत आहात तर त्यामध्ये ती पौर्णिमा धरायची नाही. म्हणजे पाचव्या पौर्णिमेला जर काही प्रॉब्लेम आला तर फक्त उपवास करा आणि सहाव्या पौर्णिमेला तुमची पाचवी पौर्णिमा जी आहे तर ती काउंट करा. अशा प्रकारे तुम्हाला हे व्रत पूर्ण करायचे आहे.